सहकार्य कल्याणींचे विकास पर्व वेलंगचे. ऋण निर्देश पद्मभूषण श्री बाबासाहेब निळकंठ कल्याणी साहेब, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे उद्योगपती, अध्यक्ष, भारत फोर्ज, पुणे यांना सप्रेम नमस्कार. जगाच्या कल्याणा संताची विभूती, देह कष्टविती परोपकारी या विचाराची अनुभूती आणि प्रचिती देणारे आपले निरामय नेतृत्व या सातारच्या मातीतून उदयास आले, याचा आम्हा सार्थ अभिमान वाटतो. देशाच्या संरक्षणाच्या आधुनिक शस्त्रसज्जतेबरोबरच महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील कष्टकरी शेतकऱ्यांचे जीवनमान व राहणीमान उंचवावे व सर्वसामान्यांच्या जीवनात आनंदाचे, समाधानाचे दिवस यावेत, यासाठी अविरत प्रयत्न करणारे असामान्य नेतृत्व आम्हास आपल्यात दिसत आहे. सह्याद्रीच्या उत्तुंग दातृत्वाने आम्हा सामान्य कष्टकरी यांच्या आयुष्यातील साखरेची गोडी अमृताहुनी गोड करून आमच्या अर्थकारणास खऱ्या अर्थाने गती देणारे व्यक्तिमत्व पूजनीय PD Patil साहेब यांच्या नावाने दिला जाणारा आदरणीय PD Patil Maharashtra Bhushan पुरस्कार आज आपणास प्रदान करण्यात येत आहे. याबद्दल आम्हा वेलंगवासियांकडून मनपूर्वक अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. तसेच याचे साक्षीदार होण्याचे भाग्य आम्हास लाभले आहे. खरोखर आम्ही सर्व ग्रामस्थ अत्यंत भाग्यवंत आहोत. साहेब, आमच्या छोट्याशा वेलंगावानेही सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कोरड्या शेतात पाण्याचे स्वप्न फुलविण्यासाठी धोम धरण प्रकल्पाच्या उभारणीत सर्वस्वाचा त्याग करून पदरी आलेल्या विपरीत परिस्थितीशी एकाकी झुंज देऊन गावाचे वैयक्तिक, सामाजिक पातळीवर विकासाच्या वाटेवर समृद्धीचे जीवन जगण्याचा अविरत प्रयत्न केला आहे. असे असले तरी विकासाच्या क्षितिजाकडे
नमस्कार दाजी. बोला बोला.
असे असले तरी विकासाच्या क्षितिजाकडे कितीही मोठी झेप घेण्याचा प्रयत्न केला तरी कुठेतरी आमच्या पंखांना मर्यादेचे बंधन हे नक्कीच येत होते. अशा वेळी आमच्या विकासाच्या धडपडीला आपली तेजोमय समर्थ साथ लाभली. साहेब, आपल्या भारत फोर्ज कंपनीच्या माध्यमातून गावातील ओढ्यावर सिमेंट बंधारे बांधण्यात आले. त्यामुळे नेहमी खळखळून वाहणारी कृष्णामाई आमच्या शेत शिवारात संतपणे स्थिरावली व आमचे शेत शिवार तिने हिरवेगार समृद्ध केले आहे. सार्वजनिक पाणी पुरवठा विहिरीवर 19 किलोवॅट सोलर नेट सिस्टीम यंत्रणा कार्यान्वित केल्याने गावाचे 40 ते 50 हजार रुपये वार्षिक वीज बिलाची बचत होऊन त्याचा इतर विकास कामात फायदा झाला आहे. आधुनिक रचनेची RCC बंदिस्त गटार योजना झाल्याने गावातील डास व रोगराई यांचा समूळ नायनाट झाला आहे. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते अत्यंत मजबूत व दर्जेदार झाल्याने पावसाळ्यातही गावातील रस्त्यावरील चिखल माती दूर होऊन नागरिकांचे आवागमनात सुधारणा झाली आहे. आपण दरवर्षी देत असलेल्या वृक्ष लागवड मोहिमेतून गाव हिरवेगार तर झालेच आहे, व ही झाडे गावकऱ्यांनी जीवापाड जपलेली असल्याने गावाची ओळख आता केशर आंब्याचे गाव अशी झाली आहे. साहेब, आपण आमच्या छोट्याशा वेलंग गावात ओटीत न मागता गावाच्या ओटीत न मागताही भरभरून दान घातले आहे. या तेजोमय विकासाच्या वाटचालीत आपली समर्थ साथ आम्हास लाभली. आम्ही वेलंग ग्रामस्थ आपले शतशः ऋणी आहोत. साहेब, आपल्या भावी आयुष्यात निरामय आरोग्य, आनंदी मन व दीर्घायू जीवनातील आसमंतात अनंत काळ मोगरा फुलू दे व त्याचा सुगंध सर्व समाज मनावर दरवळू दे, ही श्री सिद्धेश्वर चरणी शब्द सुमनाची अंतकरणापासून प्रार्थना. धन्यवाद.